तुम्ही पाणी त्या लावू राहिले.
खराबच चालू आहे का? नाही, लिकेज आहे, लिकेज आहे कुठतरी.
यायला लागलं की वास येते.
यायचं भाऊ कुठं कुठं लिकेज असेल नाली गेली.
मग लिकेज जर असतं तर मग चांगलं कसं आलं असतं.
त्यांचं काम आहे ना जलप्रदाय विभागाचं, नळाचा टॅक्स घेऊन राहिले ना पूर्ण एरियाचा.
मी नेहमीच आहे हे. आता हे कुठे लिकेज आहे ते पाहा लागेल.
क्लोरीनचंही प्रमाण कमी आहे, असं पाणी पिऊन दाखवतात.
वास येऊ राहिला पाण्यात.
गटराचा वास येते.
मी भीमनगरमधून बोलत आहे. आमच्या एरियामध्ये पाण्याचे प्रमाण खूप खराब आहे आणि क्लोरीन कमी असल्यामुळे पाणी खूप खराब येत आहे. मी सुषमा घनबहादूर बोलत आहे. आणि या पाण्यामुळे डायरिया, गॅस्ट्रो यासारखे खराब आजार निर्माण होऊ शकतात आणि आहेत पण. आमच्या एरियामध्ये खूप सारे लोक आजारी पण पडलेले आहेत. तर आम्ही शशिकांत सरांना कंप्लेंट केली तर शशिकांत सरांनी लवकरात लवकर आमच्या एरियामध्ये येऊन दखल घेतली. त्यांनी पण हे पाणी टेस्ट केलं आणि हेच पाणी आता आयुक्त सरांना टेस्ट करायला नेत आहे. आयुक्त आमचे शशिकांत चोपडे सर, आमचे जे नगरसेवक आहेत, ते आमच्या एरियाची खूप काळजी घेतात, चांगली काळजी घेतात आणि जेव्हाही फोन केला तेव्हा तत्पर आमच्याकडे येतात. त्याबद्दल आम्ही चोपडे सरांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
मलेरियाचे जे फवारणी.
आयुक्त सरांना आमची एवढी आग्रहाची विनंती आहे की आमच्या एरियामध्ये लाईटची आणि मच्छराची जे फवारणी आहे त्याची दखल घ्यावी ही विनंती.
लाईट.
विद्युत विभाग, जलप्रवाह विभाग, फॉगिंग विभाग या सर्वांची दखल घेण्यात यावी ही आयुक्त सरांना आग्रहाची विनंती. अन्यथा आम्ही नगरसेवक सरांसोबत महापालिकेवर मोर्चा काढणार.
अरे मग हे तरी भरू राहिले पाणी, मग द्या ना सोडून सध्या तर नाल्यानं.
काय नाही नाही, नालीत टाकतो ना.
फालतू होईन ना काही बिमाऱ्या फामाऱ्या.
हा, नालीत देतो ना टाकून.
जे बोल.
यातलं या वासायला खराब येते ना याचा.
रमाबाई चौकात एकदम चौकात आहे का? कधी बघितला का क्लोरीन?
काय आहे पाणी निरा शेवाळच आहे ना, शेवाळच आहे ना याच्यात, आहे का नाही बरोबर?
बोला ना तुम्ही, मी काय नाही बोलू शकत माझा मी बोलतो.
शेवाळ आहे ना याच्यात. काय आहे पाणी? मग बिमाऱ्या येतात, पाणी प्यायल्यानं बिमाऱ्या येतात ना. काय या गुंडात पाणी किती खराब आहे, निरा गारच आहे मातीचा. हे या नळावून आलं या भीमनगर मध्ये.
बरं, ठीक.
क्लोरीनचे प्रमाण काहीच नाही आहे. आणि हे पाणी जर का आयुक्त साहेबांना पिऊन दाखवलं तर मी माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिकांना, मी स्वतः पिईल व नंतर माझ्या प्रभागातील नागरिकांना हे पाणी प्यायला होईल. आयुक्त साहेब, तुम्हाला हेच विनंती आहे की एक वेळा हे पाणी पिऊन दाखवा. हे पाणी जर का तुम्ही पित असाल तर माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिक हे पाणी पिईल. हे पूर्ण नालीचं पाणी आहे. आयुक्त साहेबांना हे पाण्याची बॉटल माझ्या इकडून मी माझ्या प्रभागातील नागरिकांच्या इकडून देणार आहे आणि साहेबांनी हे पाणी पिऊन दाखवा, एवढं पाणी गढूळ आहे. क्रमांक 9 मध्ये माझ्या बहिणी व माझे काका, माझे मित्र, ज्येष्ठ नागरिक इथं आलेले आहे. त्यांनी मला विचारलं की शशीभाऊ, हे पाणी तुम्ही पिऊन दाखवा, हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, याच्यात नालीचा वास पण तुम्ही पाहू शकता, अशी कोका कोला सारखी, याच्यात क्लोरीनचं प्रमाण कमी आहे. मी वारंवार आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना कंप्लेंट करून पण या तुम्ही पाहू शकता पिण्याचं दूर पण वास पण नाही घेऊ शकत, पूर्ण नालीचं पाणी आहे, कचरा आहे. पहा तुम्ही. आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की जेवढे पण लिकेज आहे, जेवढे पण सबमर्सिबल वगैरे हे आहे, त्यांना लवकरात लवकर दुरुस्ती करून माझ्या प्रभागातील लोकांना गोड नाही तर खारा पाण्याची तरी व्यवस्था करून देण्यात यावी, नाही तर एखादा हे पाणी पिऊन दगावून जाईल. मी आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना हात जोडून विनंती करतो की हे पाणी एक वेळा तुम्ही पिऊन पहा. जर का हे पाणी पिण्यायोग्य असेल तर माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिक पहिले मी पिणार, मग माझ्या प्रभागातील माझ्या बहिणी व माझे ज्येष्ठ नागरिक पिणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे पाणी पाहा सर, हे पाणी स्टार्ट झालं तेव्हा
टोपे साहेब नाहीत का ते? हा,
हे पाणी एका तासानंतर ते साहेब पितात ते दाखवा बिसलरीचं. साहेब तुम्ही नाही काय हे पाणी बिसलरीचं पिता रोज, हे पाणी एक ग्लास पिऊन दाखवा मला.
अरे मी काय म्हणून तुम्ही बसा तर बरं, हे चर्चा झाली का आपली या विषयावर काही?
पिऊन दाखवा ना साहेब, एक ग्लास पाणी पिऊन. मी वारंवार सांगू राहिलो की माझ्या प्रभागात लिकेज आहे, माझ्या प्रभागात गढूळ पाणी येऊ राहिलं.
मग मी बसा तरी. कोणाला सांगितलं तुम्ही?
मी गवई साहेबांना सांगितलं, टिकाई साहेबांना सांगितलं, शैलेश सरांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं.
ए बेटा, तू थांबता का?
नाही साहेब नाही, तुम्ही एक घोट तर पिऊन दाखवा.
मग मला मला हे
एका तासानं तुम्ही बिसलरी पिता सर, हे पाणी पिऊन पहा, हे पाणी पिऊन पहा तुम्ही. मी साहेब शिंदे साहेबाचा, बाळासाहेबाचा शिवसैनिक, आनंद दिघे साहेबाचा शिवसैनिक, तुम्ही पाणी पिऊन दाखवा, नाही तर मी पाणी पिऊन दाखवतो साहेब.
टोपे साहेब नाही आहेत का?
तुम्ही एवढं गढूळ पाणी पिवा, माझ्या लोक पाणी पिऊ राहिले साहेब, माझ्या प्रभागातील लोक पाणी पिऊ राहिले, तुम्ही हे पाणी पिऊन पहा साहेब, हे पाणी कोण नाही पिऊ शकत साहेब.
हा, ठीक नाही का कोणी इकडे बोलवा सगळ्यांना. बरोबर आहे, पण मला कधी सांगितलं तुम्ही हे?
मी साहेब वारंवार अधिकाऱ्याला सांगू राहिलो, टिकाई सरांना सांगू राहिलो जलप्रदायच्या, शैलेश सरांना सांगू राहिलो जलप्रदायच्या, गवई साहेबांना सांगू राहिलो, सगळ्या वॉल ओपनरला सांगू राहिलो.
कोण्या कोण्या सांगितलं?
माझ्या प्रभागात चहाचा कारखाना, भीमनगर, जवाईपुरा, कामगार कल्याण, त्याच्यानंतर हजेरी मिल, त्याच्यानंतर गुलजारपुरा, या एरियात एवढं गढूळ पाणी येऊ राहिलं. वारंवार मी त्यांना विनंती करू राहिलो की असं पाणी पिऊन दाखवा. आज सर तुम्हाला हे पाणी स्टार्ट झालं तेव्हा गढूळ पाणी आहे सर, कोको कोला सारखं दिसून राहिलं. आणि हे पाणी एका तासानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो माझ्या मोबाईलमध्ये, लोक हे पाणी झाडून पिऊ राहिले साहेब, एखादा मरून जाईल साहेब.
तुम्ही बसा, याचं सोल्युशन काढून आपण बसा.
बरोबर आहे.
साहेब, हे पाणी तर पिऊ नका तुम्ही, मला वास तर घेऊ नका, वास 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 घ्या ना, वास पाणी पिऊ नका, वास घेऊन पहा सर, तुम्ही वास बी नाही घेऊ शकत
अरे हे नाही पिलं तर कोणी कोणी अरे कोणी प्यायला पण नाही पाहिजे हे पाणी. तुमचं म्हणणं बरोबर आहे. आम्ही कुठे म्हणतो हे प्यायला पाहिजे म्हणून?
साहेब, आपण वास बी नाही घेऊ शकत साहेब.
ऐकून राहिलो मी तुमचं. तुम्ही प्यायला नाही पाहिजे आणि कोणच नाही प्यायला, तुम्हीच काय कोणच नाही प्यायला पाहिजे. हे पाणी पिण्याचं नाही आहे.
साहेब पाणी पिण्यायोग्य असेल तर सांगा साहेब, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतोय.
नाही आहे ना. अरे नाही आहे सांगून राहिलो मी, पिणे प्यायचं पाणी.
मी आयुक्त साहेबांनाही सांगितलं साहेब माझ्या प्रभागात पाणी खराब येऊन राहिलं, तरी पण आयुक्त साहेबांनाही दखल नाही घेतली.
बापरे, तर किती वेळा बोलणार आहे?
मी सर तिकेट सरांना पश्चिमचे कोण कोण आहे तिकडले जलप्रदाय विभागात तिकेट सर आहे, त्याच्यानंतर शैलेश सर आहे, त्याच्यानंतर गवई सर आहे, त्याच्यानंतर वाल ओपनर आहे, वाल ओपनर गणेश भाऊ आहे, त्याच्यानंतर गजानन भाऊ आहे, धनराज भाऊ आहे.
माझं बरं. त्यांना बरोबर ठाकूर राहिलो. ते बेटा तू व्हिडिओ बंद करता का आता? आता शांत आहे भाऊ, मी बोलून राहिलो, चर्चा होऊन राहिली व्यवस्थित. ते दादा बंद करा.
ठीक आहे साहेब, मला साहेब याचं विल्हेवाट लावून द्या.
लगेच बंद करता ते आता.
पाणी जेवढे लिकेज आहे, जेवढे गढूळ पाणी आहे, हे
करू का?
मॅडम इकडे
पाणी नाही तर बोरिंग तरी चालू करून द्या साहेब, सबमर्सिबल तरी चालू करून द्या.
तुम्ही फक्त बंद करा.
सबमर्सिबल ताई,
मला एक सांगा,
ताई हे पाणी पिण्यायोग्य असेल तर पहा तुम्ही, आपण हे पाणी पितो साहेब. ताई हे पाणी जेव्हा स्टार्ट झालं तेव्हा, त्याच्यानंतर नाही काय एका तासानं हे पाणी आलं. हे पाणी बी ताई तुम्ही पहा, बॉटल हे करून पहा ताई कसं पाणी आलेलं आहे. ताई तुम्ही बारीक पाहिलं ना तसे ब्लॅक कलरचे तुम्हाला पहा, ब्लॅक कलरचे. आणि हे पाणी तर जेवढा स्टार्ट झालं की नाही हे तर पिऊच नाही शकत आपण. हे जेव्हा पाणी सुरुवात झाली त्याच्यानंतर लोक झाडून पाणी पिऊ राहिले ताई. आपण हे बिसलरीचं पाणी पिऊ शकतो ताई, पण हे पाणी एक वेळा तुम्ही एक ग्लास तरी पिऊन पहा. माझं म्हणणं आहे तुम्ही वास बी नाही घेऊ शकत ताई.
मी काय म्हणते, कुठलं पाणी आहे?
हे चहाच्या कारखान्यापासून रमाबाई चौक, तायडे काकाच्या घरचं पाणी आहे, गवई ताईच्या घरचं पाणी आहे, शिरसाट दादाच्या घरचं पाणी आहे.
कोणाच्या घरचं आहे?
तुम्ही चला तिथं, त्यांचे व्हिडिओ टाकतो मी तुम्हाला पाण्याचे.
नाही, मला कन्सिडर कोणी नाही का? एक तुषार टीका हे कोणी येऊन नाही राहिले का बोलवलं तर?
नेहमी सांगितलं सर मी त्यांना.
एक मिनिट, तुम्ही बावणे साहेब, चोपडे साहेब आले हे कॅबिनमध्ये, तुम्हाला माहित नव्हतं?
तुमची नाही काय आयुक्त साहेबांसोबत मीटिंग चालू होती, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की बुवा हे पाणी असे, मी टिकाईत सरांना वारंवार सांगितलं सर.
कधी? माझ्यासोबत तुमचा या संदर्भात एकही फोन नाही आला.
मी
मी आला तर लगेच कॉग्निशन घेतो की नाही?
टिकाईत साहेबांना सांगा सर, मी वारंवार टाकत राहतो.
हा, हे पहा, 3 वेळा टिकैत साहेबांचं नाव घेऊन राहिले, 4 वेळा कंप्लेंट दिलेली आहे.
शाहरुखला विचारा, वाल ओपनरला विचारा.
आता टेलिफोनिक काय डिस्कशन माहित नाही. आपल्या रेकॉर्डला काही आहे का कंप्लेंट त्यांच्याकडे?
ऐका, तरी त्यांच्या बोलण्यावर टिकेट साहेबांना आजच्या शोकास काढा की हे पाणी असं कसं काय केलं आहे आणि जर कारवाई
आज पाण्याचा दिवस आहे सर, विचारा.
नाही, हे बघा, तुम्ही किती वेळ सांगितलं त्यांना?
मी जेवढ्या वेळा कंप्लेंट मी तर
हे तुमच्या इथं जायलाच नव्हतं पाहिजे ना हा विषय.
ठीक आहे सर,
पहिल्याच विषय क्लिअर झाला पाहिजे होतं पाणी. लिकेजचाच विषय आहे ना.
क्लिअर झालं तरी हे पाणी येऊन राहिलं. नालीवर लिकेज असतील सर, हे नालीतून पाईपलाईन गेलेली आहे का ताई?
एकच मिनिट आहे ना, ते ठेकेदारनं काम केलं नाही किंवा कॉन्ट्रॅक्टरनं काम नाही केलं, ते संतोषले बोलव.
आपण वास पण नाही घेऊ शकत. पिऊन राहिले हो ताई, लोक पाणी पिऊन राहिले.
आता व्हिडिओ बंद करायला पाहिजे का शशी भाऊ?
क्लोरीनचं प्रमाण काहीच नाही आहे ते.
हो शशी भाऊ, व्हिडिओ.
कर बंद.